अफजल खान कसा पाडला हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या महाराजांचा इतिहास पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अफजल खानाचा वध ही महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्वाची घटना आहे. या घटनेलाच प्रतापगडची लढाई असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या सोळा वर्षाच्या बालवयात मावळातील आपल्या सवंगड्यांसह रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यानंतर काही दिवसातच महाराजांनी पुण्यातील मावळ प्रांतात नियंत्रण मिळवले होते. या भागातील बरेच किल्ले महाराजांनी आपल्या ताब्यात घेतले होते. स्वराज्याचा विस्तार आता वाढत चालला होता. हा भाग सुरुवातीला आदिलशहाच्या ताब्यात होता. महाराजांना आदिलशाही खिळखिळी करायची होती, कारण याच आदिलशहाने शिवाजी महाराजांचे वडील म्हणजे शहाजी महाराज यांना कैद करून अपमानास्पद वागणूक दिली होती. एवढेच नव्हे तर महाराजांचे मोठे बंधू संभाजी महाराजांची हत्या सुद्धा याच आदिलशहाच्या सांगण्यावरून अफजल खानाने केली होती. त्यामुळे महाराजांना आदिलशाहीचा बंदोबस्त करायचा होता. त्याचप्रमाणे आदिलशहाला सुद्धा शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करायचा होता, कारण महाराजांनी जेवढा काही प्रदेश जिंकला होता तो सर्व प्रदेश आदिलशाहीचाच भाग होता. आदिलशहाने शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने मोठा दरबार भरवला. सर्व सरदारांना बोलावून घेतले. त्याचे सर्व सरदार हे शूर होते, पराक्रमी होते. आदिलशहाने भर दरबारामध्ये आव्हान केले, त्या शिवाजीला पकडण्यास कोण जाईल? पण कोणीच तयार होत नव्हते. स्वतःचा जीव धोक्यात घालण्यासाठी कोणीही तयार होत नव्हते. संपूर्ण दरबारामध्ये शांतता पसरली होती. स्वतःला सगळे शूर पराक्रमी समजणारे सरदार मानाखाली घालून उभे होते, कारण महाराजांसोबत दोन हात करण्याची हिंमत कोणाचीच होत नव्हती. तेवढ्यात एक धिप्पाड शरीरयष्टी असलेला राकट चेहऱ्याचा उंच तोलेजंग सरदार छाती पुढे काढून ताठ मानेनं दनादन पावले टाकत दरबारामध्ये आदिलशहासमोर उभा राहिला. त्याने आदिलशहासमोर मुजरा केला आणि गर्जना करत म्हणाला, जहापना, तो शिवाजी असा कोण लागून गेला? मी अफजल खान तुमच्या समोर त्या शिवाजीला जिवंत किंवा मुर्दा हजर करतो, असे म्हणून त्यांना समोरील तपकडीतला विडा उचलला. हा अफजल खान अत्यंत शूर होता. जेवढा तो शूर होता तेवढाच तो क्रूरही होता. त्यानं आपल्या ताकदीच्या बळावर आदिलशाहीसाठी अनेक लढाया जिंकून दिल्या होत्या. त्यामुळे आदिलशहाला सुद्धा त्याच्यावर विश्वास होता. आदिलशहाने दरबारामध्ये अफजल खानाचा मोठा सत्कार केला आणि महाराजावरील या मोहिमेसाठी भली मोठी फौज सुद्धा त्याला देऊ केली. जवळपास एकूण चाळीस ते पन्नास हजाराचं सैन्य हे अफजल खानाकडे होते. अफजल खानाच्या सैन्यात अनेक सरदारांचा समावेश होता. त्यातील काही प्रमुख सरदार म्हणजे सय्यद बंडा, अंबर खान, याकुत खान, सिद्धी हिलाल, मुसा खान तसेच स्वतःचा मुलगा फाजल खान सुद्धा त्याच्यासोबत होता. तसेच काही मराठे सरदार सुद्धा त्याच्यासोबत होते. पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे इत्यादी हे जे काही मराठे सरदार होते हे सुद्धा अफजल खानाकडनं होते. अफजल खानाच्या फौजेमध्ये दहा ते बारा हजार घोडदळ होतं, दहा हजार पायदळ होतं, पंधराशे बंदूकधारी सैनिक होते, ऐंशी ते पंच्याऐंशी हत्ती होते, बाराशे उंट होते आणि ऐंशी ते नव्वद तोफा होत्या. तर एवढं मोठं सगळं सैन्य हे या अफजल खानाजवळ होतं.
हा सगळा फौजफाटा घेऊन अफजल खान सोळाशे एकोणसाठ मध्ये विजापूरहून स्वराज्यात निघाला. महाराष्ट्रात येताना किंवा स्वराज्यामध्ये येताना त्यानं गावची गावं लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली. एवढंच काय, त्याने तुळजापूरच्या भवानी मंदिराचा सुद्धा विध्वंस केला. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिरावर हल्ले केले. या सगळ्या गोष्टी ऐकून महाराजांचं मन खिन्न होत असे. खानाचा असाच अंदाज होता की अशा प्रकारे जर मंदिरे उद्ध्वस्त केली तर शिवाजी महाराज चिडून उघड्या मैदानात येतील. पण महाराजांनी मात्र अजूनच बचावाचा पवित्रा घेतलेला होता. यावेळी राजे राजगडावर होते. राजगड पाहिजे तेवढा सुरक्षित नव्हता. यावेळी महाराजांच्या नजरेत सुरक्षित असणारा किल्ला म्हणजे प्रतापगड. महाराजांनी आपला मुक्काम प्रतापगडी हलवण्याचं ठरवलं. महाराजांनी आऊसाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि आपल्या काही निवडक सरदारांसह महाराज प्रतापगडी पोहोचले. प्रतापगडावर चिंतेचे वातावरण होते. प्रतापगडावर महाराजांच्या आपल्या सरदारांसोबत सल्लामसलती सुरू झाल्या. काळ खूप कठीण होता. अफजल खानाची एवढी मोठी फौज असल्या कारणामुळं अफजल खानाशी थेट युद्ध करणं हे शक्य नव्हतं. खानाशी समझोता करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय महाराजांसमोर नव्हता. महाराजांनी आपला वकील खानाकडे पाठवला. आपण खूप घाबरलो असल्याचे महाराजांनी खानाला दाखवले. आपल्याला युद्ध करायचे नाही, आपण समझोत्यासाठी तयार आहोत असे कळवले. शिवाजी महाराज घाबरल्याचे बघून खान खूप खुश झाला. त्याने महाराजांना वाईस बोलावणे धाडले. पण त्या ठिकाणी दोन्ही बाजूंकडून घातपात होण्याची शक्यता होती आणि महाराजांना माहित होतं खान हा कपटी आणि दगाबाज माणूस आहे. वाई हे ठिकाण शिवाजी महाराजांच्या दृष्टिकोनातून ठीक नव्हते. महाराजांना काही पण करून त्या खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवायचे होते. महाराजांनी आपण खूपच घाबरलो असल्याचे पुन्हा पुन्हा दाखवले आणि त्यालाच प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्यास सांगितले. महाराज घाबरल्याचे पाहून खान सुद्धा प्रतापगडाच्या पायथ्याशी येण्यास तयार झाला. खर तर महाराजांच्या डोक्यात वेगळेच नियोजन होते. महाराजांचा डाव हा वेगळा होता. त्यांनी स्वराज्यातील किल्ल्यावर थोडे थोडे सैन्य ठेवले आणि बाकीचे सर्व सैन्य हे प्रतापगडी बोलावले आणि त्यांना जवळच्याच जावळीच्या जंगलात लपवून ठेवलं. सर्व सरदारांना सर्व योजना नीटपणे समजावून सांगितली. भेटीची वेळ आणि भेटीचा दिवस ठरला. भेटीदरम्यान दोन्ही पक्ष कोणतेही हत्यार वापरणार नाही असे ठरले. प्रत्येक पक्षाचे दहा अंगरक्षक असतील व त्यातील एक जण शामियाना बाहेर थांबेल असे ठरले आणि इतर अंगरक्षक दूर राहतील असे ठरले. शिवाजी महाराजांकडनं दहा अंगरक्षकामध्ये दोन अंगरक्षक अति महत्वाचे होते. एक म्हणजे संभाजी कावजी आणि दुसरा म्हणजे जीवा महाला. जीवा महाला हा शामियाना बाहेर थांबणार होता, तर संभाजी कावजी हा तिथून दूर होता. भेटीच्या दिवशी अफजल खान भेटीच्या वेळेआधीच शामियानामध्ये आला. शिवाजी महाराजांनी जाणून बुजून अतिशय भव्य शामियाना बनवला होता. शिवाजी महाराजांचे नियोजन इतके चोख होते की त्यांनी शामियाना अशा पद्धतीने बनवला होता की आपल्या काही अंतरावर लपून बसलेल्या मावळ्यांना शामियानातील प्रकार दिसला पाहिजे. निशस्त्र भेटायचे ठरले असले तरी मात्र खानाने आपल्या अंगरख्याखाली खंजीर लपवला होता. खानाकडून घातपाताची शक्यता महाराजांनी शंभर टक्के गृहीत धरलीच होती.
त्यामुळे त्यांनी अंगरख्याखाली चिलखत चढवले होते आणि लपवण्यात सोपी असणारी अतिशय सोपी वाघनख हातामध्ये त्यांनी लपवलेली होती. खानाने आपले दोन्ही हात पुढे पसरले आणि महाराजांना गळा भेटीसाठी बोलावले. उंच आणि धिप्पाड अफजल खानाने महाराजांना आपल्या काखेत दाबून खंजीर खंजीराचा वार केला, परंतु चिलखत असल्यामुळे शिवाजी महाराज बचावले. राजे सावध झाले. खानाचा आपल्याला ठार करण्याचा हेतू आहे हे राजांच्या लक्षात आले. खानाने दगा केलेला पाहून महाराजांनी लपवलेली वाघनख काढली व खानाच्या पोटात घुसून त्याचा कोथळाच बाहेर काढला. असा अनपेक्षित प्रतिवार झाल्यामुळं खान भेदरला. खान दगा दगा असा आक्रोश करत धावू लागला. खानाचा आवाज ऐकून खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा राजाच्या अंगावर धावून आला. त्याला पाहताच जीवा महालही धावला आणि त्याने आपल्या तलवारीचा एकाच धावात सय्यद बंडाच्या तलवार धरलेला हातच कापून काढला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचे प्राण हे खरे जीवा महालांनी वाचवले. इकडे खान शामियानातनं बाहेर आला आणि त्याच्या पालखीत स्वार झाला, परंतु संभाजी कावजीने प्रथम पालखी वाहणाऱ्या भुयांचे पाय तोडले व जखमी अफजल खानाला मारून त्याचे शिर धडापासून अलग केले. शिवाजी असा कोण लागून गेला, त्याला मी जिवंत किंवा मुर्दा पकडून आणतो असे म्हणत ज्या अफजल खानाने विडा उचलला होता त्याचा शेवट महाराजांनी कोथळा बाहेर काढून केला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत महाराजांचा इतिहास पोहोचवण्यास मदत होईल. धन्यवाद.